नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता आता येत्या काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे व त्या संदर्भातील सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा व चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा पहिला हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला होता. त्याला आता चार महिने पूर्णसुद्धा झाले आहेत व येत्या काही दिवसापासून बऱ्याचशा न्यूज येत होत्या की नमोचा हप्ता आता येणार मग येणार, परंतु आता तारीख व वेळ फिक्स झाली आहे व त्याची काही त्याची संपूर्ण अपडेट अशी आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांच्या हिताकरिता पी एम किसान सन्मान निधीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र सरकारने ही शेतकरी हितार्थ एक कल्याणकारी योजना सुरू केली आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत प्रतिवर्ष शेतकऱ्याला सहा हजार रुपये दिले जात होते, परंतु आता नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान या दोन योजना मिळून शेतकऱ्यांना वार्षिक दुप्पट लाभ म्हणजे हजार रुपये हे त्यांच्या खात्यावरती एक मदत म्हणून जमा करण्यात येत आहेत.
बारा
ज्यामध्ये पी एम किसानचे एकूण मिळून पंधरा हप्ते वितरित केले जातात. तर आता लवकरच सोळा हप्ता हा वितरित करण्यात येणार आहे व तसेच नमो शेतकरीचा सुद्धा पहिला हप्ता वितरित झाला असून आता शेतकरी दुसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत.
सात
नमो शेतकरी योजनेमध्ये पहिल्या हप्त्यासाठी बरेचसे शेतकरी अपात्र ठरले होते, ज्यांना की पहिल्या हप्त्याचा लाभ मिळाला नव्हता. आता त्या शेतकऱ्यांना एकूण सहा हजार मिळण्याची शक्यता आहे व नमो शेतकरीचे चार हजार रुपये व पी एम किसानचे दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये मिळणार आहेत. व तसेच ज्या शेतकऱ्यांना पहिला हप्ता मिळाला होता त्या शेतकऱ्यांना आता चार हजार रुपये मिळणार आहेत. तर तसेच येत्या जानेवारी महिन्यातील सव्वीस जानेवारीला किंवा फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये हे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा हो होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची माहितीपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमधून पाहिलं. तर आपण नवीन या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाहिली.